दे रे भाऊ माझा खाऊ. कविता. चिमणीची चिव चिव, कावळ्याची काव काव, दे रे भाऊ माझा खाऊ. मांजराची म्याव म्याव, कुत्र्याची भू भू, दे रे भाऊ माझा खाऊ. पोपटाची मिठू मिठू, कोंबड्याची कुकू चुकू, दे रे भाऊ माझा खाऊ. कबुतराची गुटरगु, कोकिळाची कुहू कुहू, दे रे भाऊ माझा खाऊ. दे रे भाऊ माझा खाऊ. कविता. चिमणीची चिव चिव, कावळ्याची काव काव, दे रे भाऊ माझा खाऊ. मांजराची म्याव म्याव, कुत्र्याची भू भू, दे रे भाऊ माझा खाऊ. पोपटाची मिठू मिठू, कोंबड्याची कुकू चुकू, दे रे भाऊ माझा खाऊ. कबुतराची गुटरगु, कोकिळाची कुहू कुहू, दे रे भाऊ माझा खाऊ.